मित्रांनो, अभिजित यांना भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी चांगलंच झापलेलं आहे. नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आज आहे विकेंडचा वार, म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सर घेणार घरातील सर्व सदस्यांची शाळा आणि या आठवड्याच्या झालेल्या गोष्टींचा हिशोब. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरून खूप मोठी बातमी समोर येते आणि ती म्हणजे भाऊच्या धक्क्यावर अभिजित यांची रितेश सरांनी चांगली शाळा घेतलेली आहे. आणि रितेश सर असं बोललेले आहेत असं समजतंय की या घरामध्ये कोणी डबल ढोलकी असेल तर ते अभिजित सावंत असतील. या आठवड्यामध्ये त्यांनी त्यांच्या टीमला धोका देण्याचं ठरवलेलं आहे. ते आपल्या टीमबाबत लॉयल नाही आहेत. ते टीमबरोबर एक मत एक निर्णय घेतात आणि जेव्हा एकटे असतात तेव्हा त्यांचा वेगळा निर्णय असतो, त्यांचं वेगळं मत असतं आणि तुम्ही या आठवड्यामध्ये स्वार्थी दिसलेले आहात. आणि तेवढ्यात अभिजित आहेत मित्रांनो, ते त्यांची स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात, पण रितेश सर त्यांना मध्येच थांबवून हे बोलल्याचं समजतंय की तुम्ही इथे तुमची बाजू मांडू नका, महाराष्ट्राने तुम्हाला पाहिलेलं आहे की तुम्ही या आठवड्यामध्ये कसे वागलेले आहात आणि मी महाराष्ट्राची बाजू इथे मांडायला आलेलो आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर अभिजित यांची पूर्ण बोलतीच आहे ती रितेश सरांनी बंद केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी अभिजित यांची चांगली शाळा घेतलेली आहे असं आपल्याला समजत आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे रितेश सरांनी अभिजित यांची शाळा घेतलेली आहे त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.